बरोबर आहे दारवे साहेब ज्या प्रकारे एकंदरीत तुमच्या संदर्भात चर्चा येत आहेत नेमकी वस्तुस्थिती काय एक तर सगळ्यात आधी ज्या चॅनलवाल्यांनी दहा वाजता माझा पक्ष प्रवेश होणार होता असं सांगितलं त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे कारण आता साडे अकरा वाजते पहिली गोष्ट माझ्याशी कोणीही संपर्क न बोलणार खरं तर का मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे कारण अशा खोटाड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी तुमच्या टी आर पीसाठी कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे दुसरं काम करणारा नाही तर लढणार आहे पदं येत असत पदं जात असत हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेता पण जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेले जे कोणी आहे त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं कोणाला सांगितलं कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला ठीक आहे मी तर कारवाई करायला भाग पाडेल ज्याने ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केलं त्याच्यावर मी सर मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लिगल ॲडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की सर एक तासाभरातच मी मेल पाठवणार आहे ज्याच्या चॅनलने अशा पद्धतीने त्यामुळे अशा प्रकारच्या खोटाड्या बातम्या नाही आपल्याकडून <coughs> आप दिल्या जातात विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे मी शिवसेनेचा मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर खूप आधी केल्या असत्या परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही ठीक आहे निवडणुकीचा विषय आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली मी साहेबांच्या नेतृत्वाला काम करणार शिवसैनिक आहे त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्वाचं असतं असं मी मानत नाही कारण आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलची आपल्या मी सगळ्यांना बोलत नाही व ज्याने ज्यानी ज्या ज्या चॅनलने अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्यात माझी मान हानी करणार आहे माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेने काम करणाऱ्या कामाचा अपमान करणारे असं माझं स्पष्ट मत नाराज असलो म्हणून काय झालं तुम्ही फार फार खुश असतात का सगळे लोक हा तुम्ही काय सगळे लोक खुश असतात तुम्हाला कोणतं पीठ दिलं जातं कोणत्या चॅनल तुमची रोज तुम्ही रोज चॅनलचा हा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा लागला आज मी एका संपादकाला फोन केला तो म्हणजे आजच्या दिवसात येऊ त्या दुसऱ्या चॅनलचा संपादक उलागलो आणि हे तुमचं चालतं पण मला फक्त नाराज वगैरे असणं मी स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशीपर्यंत उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पण नाराजी असते नंतर रोज रोज थोडी नाराजी असते तुमच्या नाराजीचा फायदा घेतला जातो नाही तुमच्या विरोधक कोणी काय बोल कोणता विरोधक बोला सांगा चला शिंदे गटाचा खदमानस बोलला का ऐकून घ्या शिंदे गटाचा खदमानस बोलला भाजपाचा आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार कालपासून सुरू भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार राव सब्दान काय बोल अरे मी तीस वर्षानं शिवसेनेच काम करतो मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख <ुल> आहे त्याच्यामुळे काय म्हणणं की तुमची आणि भाजपचे विचार जोडतायत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष त्यांनी विचार जोडतात शिवसेना भाजप तर पंचवीस वर्षानं आलायच होते ना त्यामुळे शिवसेना भाजपचे विचार सारखे होते सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो त्याच्यामुळे काय झालं की का? आम्ही काय एक झालो काय आमचं आमचं स्वतंत्र शिवसेनेचं आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो मग काय भाजपमध्ये गेलो का आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी स्वतंत्र धारा आहे स्वतंत्र बाणा आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललेलो आहे मी उत्तरलेलोय प्रचार वाजून दीड महिन्याचा काळ आहे संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला आठ दिवसात सगळा जिल्हा ढोळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा फार मोठा मतदारसंघाने आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे इथं बसून सगळ्या गावाच्या पण प्रचार करता येतो ही शिवसेनेची ताकद आहे त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलो पाहिजे तिथं पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केला आहे मी कुठेही नाही मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आहे ना आणखी पुन्हा करणार आहे आणि मला महाराष्ट्रात फिरायचंय आणखी सगळीकडे स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी महाराष्ट्रात स्वतः फिरणार सगळीकडे सर खैरे आणि तुमच्यातले मतभेद जे होते ते पूर्णपणे मिटलेले आहेत का आ, की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती कोणते मतभेद नव्हते त्यांनी तिकीट मागितलं होतं मी तिकीट मागितलं होतं एवढाच विषय जा दोन जणांनी तीन जणांनी मागितलं म्हणजे मतभेद मत असताना खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते संभाईनगर जिल्ह्याचे ते पालक आहे आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्याने केलेलं आहे आणि आज आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम संभाजीनगरात काम करतो वक्तव्य काही वेळापूर्वीच तुम्ही केलं होतं नेमकं तुम्ही स्वतः रंग उतरणार आहे का हो मग पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक भाजपला मॅनेज झाले याला हे झाले त्याला ते झाले आणि म्हणून आम्ही काय शिवसेना काय भीक मागणार आहे काय शिवसेना लढणारे शिवसेना आणि त्याच्यामुळं लढेल आणि जिंकेल शिवसेना की जे काही माझ्याबद्दल सगळ्या बातम्या पसरल्या जातात या कोटा टीआरपी साठी लोक करतायत सगळं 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 तुमचं आता तुमच्या पद्धतीने एक वेळ मान्य करू लोकसभेपुरती आहे का विधानसभेच्या आधी कोलांडोळी पाहणार आहात हे पहा मला असं वाटतं मी सुस्पष्टपणे सगळ्या भूमिका मांडलेल्या आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आता या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 तेच तेच सांग याला काही अर्थ नाही आता परवा मी मातोश्रीवर असताना मला फोन आला एका चॅनलचा लोकशाही चॅनलचा स्पष्ट सांगू आता चॅनल पण बोललो पाहिजे सकाळी साम चुकीची बातमी लावली स्पष्ट बोलतो सगळ्या तुमच्या समोर बोलतो चुकीच्या बातम्या लावल्या मी मातोश्रीवर ते सांगतो तुम्ही वर्षावर आहे का वर्षावर पोहोचले आ... का तुमचा प्रवेश होणार आहे का काय त्याला अर्थ आहे काय सर अजूनही महायुतीने आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही तर महायुतीकडून तुम्हाला ऑफर दिली गेली आहे का उमेदवार कोणती ऑफर नाही मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही महायुतीला उमेदवार सापडत नाही महायुतीमध्ये आमच्याशी भिडण्याची ताकद नाही तुम्हाला सांभाळणार संभाजीनगरची जागा जाहीर झाली त्यानंतरचा जा घटनाक्रम पाहिला तर तुम्ही नाराजी व्यक्त केली कारण तुम्ही इच्छुक होता आणि तुम्ही हे बोलू तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला काही शेरोशायरी देखील होती या अनुषंगाने हा जो हे जी चर्चा ही या अनुषंगाने पुढे चालत गेली आणि त्यामुळे आज आज ही संपूर्ण बातम्या अशा चालू झाल्या आहेत पण उमेदवारी जाहीर होऊन पाच दिवस झालेले मला असं वाटतं त्या दिवशी सगळे जे काही नाराजी राजी सगळे विषय संपला पक्षप्रमुखाकडे मी जाऊन आलो माझं तर ऑलरेडी फोनवर बोलणं झालेलंच होतं तेवढ्या दिवसापूर्वी विषय असतो रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाहीये पण शिस्त पाळणं हे सुद्धा आहे संघटने त्यामुळे मी पक्षाचा शिस्तबद्ध शिवसैनिक आहे विषय संपलेला आहे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो की महाराष्ट्रात असो आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेने शंभर टक्के यश मिळून देण्यासाठी आम्ही काम करणार त्यामुळे जे काही झालं मी पुन्हा वारंवार सांगतो की पक्षाकडं तिकीट मागणं गुन्हा नाही मागितलं होतं खैरेसाहेबाला दिलं साहेब आमचे नेते त्यांचं काम त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य माझी जबाबदारी ते मी करणार काही आहे हे तर पक्षांतर्गत नाही आहे कोणी मला पक्षांतर्गत कोणी नाही काय बोलत आहे पक्षांतर्गत नाही हे तुम्ही कुठं तुम्ही सांगा गट कुठं भाजप मला असं वाटतं तुमच्या मीडियामध्ये सुद्धा असे भाट पेरलेले काही वेगळ्या पक्षाने विशेषतः भाजपने आणि शिंदे गटाने हे लोक नुसते पोपटासारखे बोलत असतात त्यांच्या याच्यावर म्हणजे आता तुम्हाला राग येईल पण बोललं पाहिजे सगळ्या गोष्टी स्पष्टपणे की त्याच्यामुळं कुठंच आधार नाही काही नाही काही नाही काही नाही मला कालपासून फोन येतात अरे काय अर्थ मी माझ्या माझ्या कामात मी बाजा, बाजा काम काल दही सरला होतो युवासेनेची बैठक होती गोसाळकर साहेब आणि उत्तर मुंबईमध्ये तिथं होतो मग मला जायची गरजच नव्हती ना इकडे तिकडे फिरायची कारण अशा पद्धतीने या सगळ्या बातम्या चुकीच्या येतात असं स्पष्ट माझं म्हणणं आहे विजय उमेदवार असतील का आणि रा त्यासाठी तुम्ही किती ताकदीनं काम करणार पूर्ण ताकदीनं काम करणार संघटनेचं आमच्याकडे स्ट्रक्चर आहे व्यवस्थित भूथपर्यंत मतदारापर्यंत वर्शा वर्शा ले ले। हे आम्ही वर्ष दीड वर्षांना हे सगळं स्ट्रक्चर कामाला लावलेलं आहे त्याच्यामुळे मला वाटतं हे स्ट्रक्चरच्या माध्यमातून संघटनात्मक ताकदीच्या माध्यमातून संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेजीवर आणि उद्धवजी ठाकरे साहेबात प्रेम आहे ते प्रेम मला वाटतं जनता व्यक्त करते रावसाहेबांना म्हणताय की चार जूनला खरा राजकीय भूकंप मराठवाड्यामध्ये तर पाहायला मिळेल म्हणजे लोकसभेनंतर या सगळ्या हालचाली येणार घेणारे का मला असं वाटतं चार जूनला मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीची शिंदे गटाची दादाची एकही जागा नाही हाच राजकीय भूकंप असेल दानवे साहेब एकंदरीत आपण बघतोय मातोश्रीवर तुमचं वाढतं वजन या गोष्टींना कारणीभूत आहे असं वाटतंय तुम्हाला असं वजन बिजन काही नसतं संघटनेत कोणच पक्षप्रमुख फायनल असतं हे रावसाहेब दानवे मग का म्हणतात असं की तुम्ही पूर्वाश्रमीचे भाजपचे आहात तुमचं भाजप होतं मी तीस वर्षांना संघटनेचं काम करतो काही गोष्टी का पण तुम्ही होतात का भाजपमध्ये होतं विद्यार्थी परीक्षेचं काम केलंय ना तुमचा प्रवास कसा होता जरा सांगा आता मला स्वतः पण या विषयावर बोलू बाकी <laughs> विषय नंतर बोलू <भुलू> प्रवास वगैरे <laughs> <laughs>